नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? ऐका येते का तुम्हाला? पोरांनी बघ ना आवाज किती करून ठेवला आहे टीव्हीचा. आणि सांगितलं तर ऐकत पण नाही. आवाज कमी करा म्हणलं तर ऐकत पण नाही. त्यांच्यामुळेच मी वरती आले निघून. मला ते जास्त आवाज म्हणलं ना त्या डीजेचा माझं डोकं दुखतं लगेच. मला नाही आवडत जास्त आवाज. ऐकत पण नाही सांगितलेलं. आता शनिवार रविवार घरी यायचं, सुट्टी आहे, परत जास्त कमी बोलावं तर म्हणते मम्मीला झालं, आम्ही आवाज केला तर मम्मी लागली बडबड करायला. त्यासाठी त्यांना बोलाय नको, काय म्हणाय नको, शिदा वरती आले आणि बसले. लय वैताग आणतात रविवारच्या दिवशी. स्वतः शांत बसत नाहीत आणि दुसऱ्याला पण शांत बसू देत नाहीत. आणि दोघं पण घरीच आहेत आता उद्याच्याला, आणि मी पण उद्याच्याला घरीच आहे. लय वैताग देतात. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा, मला तुम्ही विचारलं होतं की ताई तुमच्या नवऱ्याचं तुम्ही असं स्पष्टीकरण देतच नाही, तर दाजीबद्दल तुम्ही काय असं काही सांगतच नाहीत, बोलत नाही, तर की त्या व्हिडिओमध्ये पण काय येत नाही, तेवढे आजारी आहेत का ते. आणि त्यांच्याबद्दल तुम्ही एक दोन व्हिडिओ बनवले होते, त्यांची तब्येत ठीक नाही म्हणून. नाही नाही, असं काय नाही, एवढे आजारी नाही आहेत ते. असे अधूनमधून त्यांना काय होतं, चक्कर येते कधीतरी. हां, मधून मधून कधी 4-8 दिवसात थोडीशी चक्कर येते त्यांना. तब्येत अशी स्लिप नाही तर ते जागेवरती, असं काय नाही, चक्कर येते त्यांना. मग ती चक्कर येते ना त्यांना सारखी, तर मग त्याच्यामुळं म्हणजे आताच नाही, ते किती वर्ष झालं, त्याच्यामुळं मी त्यांना जास्त बाहेर पण का म्हणजे जास्त कामाला कुठं पाठवत नाही मी त्यांना. मोठा मुलगा पण नाही म्हणतो, नको बापाला घरातच असं बसवते म्हणतो. आम्ही पण त्यांना कुठं कामाला जा म्हणत नाही मग, आपलं घर भलं ना आपण भलं. आणि त्यांना एकतर BP शुगरचा त्रास आहे, त्याच्यामुळं जे आहे ते बरं आहे आपलं घरातच जाऊ दे. हां, मोठा जातो आहे कामाला, ते छोटा पण जायला लागला आता 2-3 महिने झाले, रोशन पण जायला लागला. त्याचं काही वय नाही पण ते जायला लागला आहे कामाला. तर ते विचारलं होतं ना मला तुम्ही की दाजीची एवढी तब्येत खराब आहे का, तर एवढं असं काय नाही आहे, पण भीतीचंच काम आहे, त्यांना चक्कर येतेच. त्यांना ना ह्याचा त्रास आहे, मानेचा त्रास आहे त्यांना. ते ऑपरेशन करायचं म्हणलं तर ते ऑपरेशन पण म्हणजे असं गॅरंटी नाही त्या ऑपरेशनची. सक्सेस झालं तर झालं, नाही सक्सेस झालं तर मग ते भारी पडेल मग. त्याच्यासाठी ते गोळ्यांवरतीच चाललं आहे, जास्त स्ट्रेस घ्यायचा नाही त्यांना, शांत राहायचं फक्त. त्याच्यासाठी आम्ही घरामध्ये एवढं शांत <laughs> वातावरण ठेवतो ना, नाही बापाला अजिबात त्रास नाही झाला पाहिजे. पोरं पण तसेच आहेत, तर पोरांना पण असं वाटतं की आमच्या बापाला त्रास नाही झाला पाहिजे अजिबात. त्यांना कोणी त्रासच देत नाही अजिबात, ते घरातले घरातच असतात. तब्येत त्यांची ही नाही, पण <laughs> भीतीच आहे थोडीशी, म्हणून ते ना एवढे जास्त टेन्शनमध्येच असते, थोडेसे खुश नसते जास्त. आणि मग ते व्हिडिओ बनवायला नाही येत, नाही त्यांना जमत, नाही आवडत त्यांना जास्त व्हिडिओ बनवायला. ते आम्हाला काय म्हणत नाही तर तुमचं तुम्ही बनवा म्हणतात. आला होता रोशन, आला होता.
लय वैताग आहे. आता मला खाली जायचं आहे. मी टॅरेसला आहे वरती, मला जेवण बनवायचं आहे. हां, खाली गेलं की आवाज कमी करणार नाही तर लय वैताग. जाऊन बघते असेल काय म्हणतात ते बघत. आता चिडते ना आवाज कमी कर म्हणल्यावर.
आला हिरो.
तो मैक्स प्रोटीन बार है
हिरो घरी आला.
आवाज कमी कर ना.
तो वैसे चीटिंग क्यों करते हो brother? High protein, tasty
एवढा का आवाज वाढवून ठेवला? कमी कर आवाज.
protein snacking मतलब.
कमी कर आवाज. बंद करून टाकेन मी.
हाती घेतिला गाईचा शेणू,
एवढा दम.
बंद कर रे, डोकं दुखते मग सर्व बाजू.
हाती घेतिला गंगेचा देखू, धरतरी सारिली शेण आणि हो हाती
असू दे.
मग असं कमी आवाजात ऐकायला नाही जमत.
घेतिला कणिकाचा
नाही.
मोठ्याने आवाजात ऐकलं तरच ऐकायला येतं का?
पिठू, कणका पिठाचा वरीला चौकू.
कधी पण काय TV काय DJ चालू करायचं झाला की कमी आवाजात ऐकतच नाही.
मम्मी, 3,500-3,000 रुपये दे ना मला.
कशाला?
पाकिटात खर्च आहे नाही.
तुझ्या बापाने ठेवलं. माझ्याकडे एवढे पैसे आहेत का?
हा, दाखवू का पाकिट?
दाखवू दाखवू का पाकिट? काय कोणचं पाकिट दाखवू का?
रपकन 500च्या गड्डे निघतात मग.
हा, लय शहाणा. एवढे पैसे कुठून आणू मी?
एवढा आहे हा?
3,500 4,000 रुपये नुसते पाकिटात ठेवायसाठी.
पाकिटातच ठेवणार ना मग.
मग तुला 200 रुपये दिलं तर तू एका दिवसात खतम करून टाकतो.
200 कुठं आणि ते कुठं?
हां.
ते 200 त्या समोर 2 रुपये वाणीत मला.
हम्म.
मला लहानपणापासून माझ्या हातात पैसे आहेत, मला काहीच वाटत नाही.
हम्म. काहीच वाटत नाही. नाटक.
बाहेर गेलो की 1000 रुपयाशिवाय अशा खर्चायला नसतात माझ्याकडे.
हम्म.